लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 35. रीवा फक्त मिहिरबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती, तर मिहिर जास्त रस घेत नसल्यासारखा वाटत होता. तर तिकडे अहिरा त्यांच्या संभाषणावर लक्ष केंद्रित करत असतानाच अचानक एका मुलाने तिच्या दिशेने एक टिश्यू पेपर फेकला, जो थेट तिच्या डोक्याला लागला. तिने खाली पडलेला तो टिश्यू पेपर उचलला आणि उघडून पाहिला. त्यातलं वाचून ती संतापली. रागाने ती उठली आणि त्या मुलाच्या दिशेने चालत गेली. त्याने जाऊन त्या मुलाला कॉलरने धरलं आणि एक ओढून तमाचा त्याच्या गालावर मारला. तो मुलगा आपल्या गालावर हात ठेवून तिला आश्चर्याने पाहू लागला. अहिराने रागाने त्याच्याकडे बघत म्हटलं, तुझी हिंमत कशी झाली ह्या फालतूच्या घाणेरड्या हरकती करण्याची? घरात आई बहीण नाही का? तिचा आवाज ऐकून सगळेजण त्या दिशेने पाहू लागले. मिहिरच्याही नजर तिकडे गेली आणि अहिराला तिथे पाहून तोही आश्चर्यचकित झाला. त्या मुलाने अहिराकडे रागाने पाहत म्हटलं, जास्त शहाणपणा करू नका मॅडम, महागात पडेल. तो पाहताच कोणताही गुंडा मवाली वाटत होता, पण अहिराला त्याचा काहीच फरक पडत नव्हता. तिला तर त्याच्या त्या नोटची चीड येत होती, ज्यावर लिहिलं होतं, चलती क्या आयटम. अहिराने अजून एक थाप्पड मारण्यासाठी हात उचललाच होता, तेवढ्यात त्या मुलाने तिचा हात पकडला आणि संतापून बोलला, एकदा हात उचलला म्हणजे पुन्हा पुन्हा उचलशील असं नाही. ओळखत नाहीस तू आपल्याला, म्हणून असं रिॲक्ट करत आहेस. अहिराने रागाने उत्तर दिलं, आणि तू मला ओळखत नाहीस की मी कोण आहे? जर ओळखलं असतं तर ही हरकतच केली नसतीस. त्या मुलाने नाटकीपणे घाबरण्याचा अभिनय करत म्हटलं, अरे बापरे, मी तर घाबरलो. त्याच्या या वागण्यामुळे अहिराला अजूनच राग आला. एकतर त्याच्या मूर्खपणामुळे तिचा प्लॅन फसला होता आणि वर तो तिला सतत उत्तर देत होता. अहिराने जोरात आपला हात सोडवत त्या मुलाच्या हातातून मुक्त होऊन संतापून म्हटलं, थांब, मी तुला दाखवतेच. असं म्हणत तिने टेबलवर ठेवलेली दारूची बॉटल उचलली आणि ती टेबलवर आपटून फोडली. सगळे तिला पाहून थक झाले. अहिराने ती फुटलेली बॉटल त्या मुलाच्या दिशेने करत म्हटलं, जर अजून एक शब्दही उच्चारलास तर ही बॉटल तुझ्या पोटात खुपसून टाकेन. मग इथेच होऊन राहा आणि आई शपथ, तुला हॉस्पिटलमध्ये दाखल करायला कोणीही जाणार नाही. ती त्या मुलाला सतत धमकावत होती. वर तिच्या हातात ती फुटलेली ग्लास बॉटल पाहून तो मुलगा काहीसा घाबरला, कारण जो मुलीने त्याला थाप्पड मारला होता ती नक्कीच त्याचा खूनही करू शकत होती. मिहिरने पाहिलं की प्रकरण खूपच वाढत आहे, तेव्हा तो पटकन त्या दिशेने गेला. अहिराने अजूनही त्या मुलाचा कॉलर पकडला होता आणि दुसऱ्या हातात ती बॉटल होती. मिहिरने तिचा तो हात पकडला ज्याने तिने त्या मुलाचा कॉलर पकडला होता. अहिराने त्याच्याकडे पाहिलं आणि संतापून म्हटलं, मध्ये पडू नकोस. पण मिहिरला काही फरक पडला नाही. त्याने तिला स्वतःकडे खेचलं आणि दुसऱ्या हातातून ती बॉटल हिसकावून फेकली आणि म्हणाला, ही काय बालिश हरकत आहे.
अहिराने कष्टाने सुटण्याचा प्रयत्न केला, पण मिहीरने आपली पक्का घट केली आणि इतर सर्वांना बघून म्हणाला, तमाशा संपला, आता सगळेजण आपले आपले काम करा. त्या मुलाने मिहीरकडे पाहिलं आणि म्हणाला, भाई, कुठून आणलंस हे आयटम बॉम्ब? आम्हाला देखील लोकांची फक्त जेब कट करणं जमतं आणि ही तर थेट मारायलाच निघाली. मिहीरने त्याला घुरून पाहिलं तेव्हा तो शांत झाला. मग मिहीर बोलला, तुम्हाला जिवंत राहायची इच्छा असेल तर इथून निघून जा. एकदा रोखलंय, पुढच्या वेळी नाही रोखणार. तो मुलगा तिथून निघून गेला. मिहीरने आता अहिराकडे पाहिलं आणि तिचा हात धरून तिला ओढत बाहेर घेऊन गेला. त्याने रिवाला संपूर्णपणे दुर्लक्षित केलं होतं किंवा कदाचित अहिराला नवीन संकटात पाहून त्याला तिच्याशिवाय काहीच आठवत नव्हते. त्याने अहिराला जबरदस्ती कारमध्ये बसवलं आणि स्वतः ड्रायव्हिंग सीटवर जाऊन कंपनीकडे गाडी वेगात नेली. अहिराने रागाने पाहत विचारलं, मी बोलत होते ना, मध्ये पडण्याची काय गरज होती? मिहीरनेही तितक्याच रागात उत्तर दिलं, तू बोलत होतीस? सिरियसली, तुला खरंच वाटतंय की तू तिथे बोलत होतीस? अहिरा त्याला घुरू लागली, पण मिहीर शांतच राहिला. 10 मिनिटांचे अंतर त्याने 5 मिनिटात पार केले. त्याने तिला जबरदस्ती कारमधून बाहेर काढलं आणि खेचत आपल्या पर्सनल लिफ्टमध्ये नेलं. काही वेळातच दोघंही मिहीरच्या केबिन मध्ये पोहोचले. अहिराने तोंड वाकडं करत विचारलं, काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा? मिहीर रागाने बोलला, तू प्रॉब्लेम आहेस, चालती बोलती प्रॉब्लेम आहेस. पाहून कोणी म्हणणारही नाही की तू अद्वैतची बहीण आहेस. कुठे तो मॅच्युअर व्यक्तिमत्वाचा माणूस आणि कुठे तू इतकी इमॅच्युअर की जाऊन गुंडांशी भांडायला निघालीस. माहिती आहे का तुला ते लोक कसे असतात? एक गोष्ट सांग, शांतपणे काही काम करू शकत नाहीस का? प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कामात तुला नवी प्रॉब्लेम गळ्यात घालायचीच असते. कुणाला तरी त्रास दे, पण नाही, तुला स्वतःलाच त्रास द्यायचा असतो. अहिराने त्याच्याकडे रागाने पाहिलं पण काही बोलूच शकली नाही. मिहीर फारसा रागावत नव्हता, तो शांत स्वभावाचा होता, पण आज त्याचा राग हद्दीच्या बाहेर गेला होता. तो तिला ऐकवतच होता, ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. शेवटी ना जाणू कसं त्याच्या तोंडून निघून गेलं, तुझ्यामुळे माझी कॉफी डेटसुद्धा खराब झाली. हे ऐकून अहिरा अजून जास्त उदास झाली. तिने फक्त एक कटाक्ष टाकला आणि ताबडतोब त्याच्या केबिनमधून बाहेर पडली. मिहीर निढाळ होऊन आपल्या खुर्चीत बसला आणि डोकं धरत म्हणाला, आहा, काय करू या मुलीचं, काहीच समजत नाही हिला. काय माहिती अद्वैत आणि हिच्यात इतका फरक का आहे. अहिरा ऑफिसमध्ये अजिबात थांबली नाही. तिथून थेट घरी निघाली. घरी पोहोचताच तिने रागाने आपल्या खोलीत धाव घेतली. खरं तर राग हा तसाच दाखवण्यासाठी होता. आपली कमकुवत बाजू दाखवायला अहिराला अजिबात आवडत नव्हतं. ती सहजासहजी रडतही नव्हती, पण आज तिला खूप रडू येत होतं, जे ती आपल्या रागाच्या आड लपवत होती.
तिने खोली बंद केली आणि थेट वॉशरूममध्ये गेली. थंड पाण्याने चेहरा धुतला. ती अजिबात रडू इच्छित नव्हती. आज पहिल्यांदाच मेहर तिच्यावर ओरडला होता आणि त्याहूनही जास्त वाईट तिला याचं वाटत होतं की त्याने तिच्यावर त्याच्या डेट बिघडवल्याचा आरोप केला होता. तेव्हाच दार ठोठावल्याचा आवाज आला. तिने स्वतःला शांत केलं आणि दरवाजा उघडला. समोर आयत होती, जी आपल्या छोट्या छोट्या डोळ्यांनी तिला टक लावून पाहत होती. ती अहिराच्या जवळ खाली बसली आणि प्रेमाने म्हणाली, काय झालं आयु, तू इकडे? आयुने तिच्या दिशेने आपला छोटा हात पुढे करत म्हटलं, आंटी, चॉकलेट. तुम्ही गुच्छ आहात. आयुला आपली अवस्था समजली. हे पाहून अहिरा हलकसं हसली आणि तिला उचलत म्हणाली, नाही ग, मी रागावलेली नाही. हे बोलून ती तिला घेऊन बेडवर आली. आयूच्या हातात एक चॉकलेट होतं, जी ती अहिरासाठी घेऊन आली होती, कारण तिला वाटलं की अहिरा खूप रागावलेली आहे. अहिरा हसली आणि दोघींनी मिळून ती चॉकलेट खाल्ली. रात्री अद्वैत जेव्हा घरी आला तेव्हा त्याने ठरवलं होतं की स्वराकडून पूर्ण माहिती घेणारच. तो खोलीत आला, पण स्वरा तिथे नव्हती. लगेचच त्याला समजलं की ती अहिराच्या खोलीतच आहे. तो तिकडे गेला आणि दरवाजा उघडला. स्वरा आणि अहिरा समोर बसलेल्या होत्या. गर्वही त्यांच्यासोबत होता आणि आज तर बानीही तिथे होती. मुलं तर कुठेच मागे राहणार नव्हती. हे सगळं पाहून अद्वैतची नजर संकुचित झाली. त्याला काहीतरी गडबड जाणवली. त्याने स्वराकडे पाहत म्हटलं, स्वरा, जरा खोलीत ये. स्वराची भीतीने पाचावर धारण बसली. अद्वैत ज्या स्वरात बोलला होता त्यावरून तिला नक्कीच वाटलं की काहीतरी मोठा गोंधळ आहे. बानीने स्वराकडे पाहून म्हणाली, स्वरा, काहीही झालं तरी त्याला मनवायला हवं. आपण त्याला आपल्या प्लॅनमध्ये इन्क्लूड करायला हवं, तरच आपला प्लॅन 100% यशस्वी होईल. समजलीस ना? स्वराने भीतीने मान हलवली. गर्वने तिची भीती पाहून पटकन म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, आम्ही जवळच राहू. जर काही वाटलं तर तुम्ही आवाज द्या, नाहीतर फक्त आयतचं नाव घेत आवाज द्या. स्वराने मान डोलवली आणि खोलीत निघून गेली. ती आत शिरली आणि दरवाजा लावला तेव्हा अद्वैत बोलला, काय सुरू आहे हे सगळं? सांगशील का? काल म्हणाली होतीस ना सांगशील, आणि आता तर मला खात्री झाली आहे की काहीतरी मोठा गोंधळ चाललाय. स्वराने बगल चुकवत म्हटलं, आम्ही काहीच गोंधळ करत नाहीये. तुम्हाला असं का वाटतंय? अद्वैतने तिच्यावर तीव्र नजर टाकली आणि म्हणाला, तुला माहिती आहे, तू माझ्याशी खोटं बोलू शकत नाहीस. त्यामुळे शांतपणे सांग, काय चाललंय? स्वराने निरागस चेहरा करत विचारलं, वचन द्या की तुम्ही साथ द्याल, मगच सांगते. अद्वैतने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, इमोशनल ब्लॅकमेल करतेयस. स्वरा त्याच्याजवळ गेली. त्याच्या गळ्यात हात टाकून प्रेमाने म्हणाली, तुम्ही जे समजा, पण आधी वचन द्या की तुम्ही माझी साथ द्याल आणि मला रागावणार नाही. स्वराने अध्यायसमोर कोणताही पर्यायच सोडला नव्हता. शेवटी त्याला तिचं ऐकावं लागणार होतं आणि तो ऐकला. त्याने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, ठीक आहे, वचन देतो की तुला रागावणार नाही आणि साथही देईन.
आता सांग, काय झालं आहे? स्वराने एक सुटकेचा श्वास घेतला आणि अद्वैतपासून दूर होत बेडवर आरामात बसत म्हणाली, दिशी संबंधित प्रकरण आहे. अद्वैत तिच्याकडे पाहू लागला. मग स्वराने त्याला सांगायला सुरुवात केली. अद्वैत आश्चर्याने ऐकतच राहिला. शेवटी स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, आणि आता आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे की आम्ही दिच्या बॉसचं लग्न मोडू. हे ऐकताच तो चकित होऊन आश्चर्याने म्हणाला, वॉट? तुम्ही सगळे वेडे झालात का? अक्कल ठिकाणावर आहे का नाही? याआधी तो आणखी काही बोलेल तेव्हाच स्वराने पटकन म्हटलं, तुम्ही वचन दिलं होतं की ओरडणार नाही. अद्वैतला आता स्वतःला अडकल्यासारखं वाटत होतं. त्याने मनातच स्वतःशी म्हटलं, हिला इतकी निरागस समजून मोठी चूक केली मी. आधी पूर्ण गोष्ट ऐकायला हवी होती, मगच वचन द्यायला हवं होतं. हे लोक करणार तरी काय आहेत? तेव्हाच स्वराने म्हटलं, कोणावर प्रेम करणं काही चुकीचं नाहीये. आणि मग तुम्ही विचार करून पहा, मेहर त्या मुलीवर प्रेमच करत नाही जिच्याशी त्याचं लग्न ठरलंय. तो फक्त आपल्या आईच्या सांगण्यावरून सगळी फॉर्मॅलिटी पूर्ण करत आहे, नाही का? अशा लग्नाचा काय उपयोग? आणि दी तर त्यांच्यावर खरंच प्रेम करते. अद्वैत तिच्याकडे पाहू लागला, जी अहिराची बाजू घेत होती आणि त्याच्यासमोर तिने कोणताही दुसरा पर्याय सोडलाच नव्हता. क्रमशः टू बी कंटिन्यूड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.